नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने अभ्यासाला मिळतील. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा.
इयत्ता चौथी, विषय मराठी प्रथम भाषा, पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 40 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. त्यात 30 गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि 10 गुण हे तोंडी कामासाठी. यासाठी विचारलेला तोंडी कामासाठी विचारलेला पहिला प्रश्न 5 गुणांसाठी. एक कविता आपल्याला दिलेली, ती आपण वाचायची आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं याप्रमाणे लिहायची. बघा कविता. रानगवताची फुलं तिच्या कानामंदी डुलं अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर, यासारखी कविता दिली. त्याच्यातला पहिला प्रश्न विचारलेला, कवितेत कोणत्या विषयाचे वर्णन आले? रानफुलांचं वर्णन आलेले आहे. गळसर या शब्दासाठी योग्य शब्द म्हणजे माळ. पुढचा शब्द, चुकीची जोडी ओळखायची आणि सांगायची. चाईचा मोहर, गळ्यातली गळसर. चुकीची जोडी आहे टणटणीची फुलं, नाकामधली फुली. आवडत्या फुलाचं नाव सांगायचं आहे तुझ्या, गुलाबाचं फुल. केसात माळल्या जाणाऱ्या कवितेतील फुलाचं नाव जाई, गुलाब, मोगरा. प्रश्न दुसरा बघा, चित्राच्या आधारे गोष्ट तयार करायची 5 गुणांसाठी. बघा सिंहाची गोष्ट आहे. जाळ्यामध्ये अडकलेला सिंह, त्याचं जाळं उंदीर कुरतडतो, ती गोष्ट तुम्ही सांगायची. बघा ती गोष्ट, सिंह आणि उंदीर. एक होता सिंह. एके दिवशी तो झोपला असताना उंदीर त्याच्या अंगावर खेळत होता. सिंह जागा झाला, त्याने उंदराला पकडले. तेवढ्यात उंदीर गयावया करू लागला. सिंहाने त्याला माफ केले. काही दिवसानंतर सिंह जाळ्यात अडकला, तेव्हा उंदराने त्याला जाळ्यातून मुक्त केले. सिंह खुश झाला. ही गोष्ट सांगायची. तिसरा प्रश्न लेखी चाचणीसाठी. एक प्रसंग दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत 5 गुणांसाठी. बघा मी या ठिकाणी प्रसंग वाचत बसत नाही, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. पहिला प्रश्न त्यावर आधारित, त्या उतार्यातच उत्तर आहे त्याचं. स्पर्धा कोठे होणार होत्या ते लिही. उत्तर आहे केंद्र शाळेत.
बघा, पहिल्याच ओळीत त्याचं उत्तर आहे. दुसरे, कोण म्हणाले ते लिही. अरे माझा डबाच घरी विसरलाय, आता मी काय खाणार? बघा, इथे जया म्हणाली. अभिजित म्हणाला. पुढचं, बरोबर जोडीला बरोबरची खूण करायची. मयूर गुळाची पोळी. तुझ्या शाळेत होणाऱ्या कोणत्याही दोन स्पर्धांची नावं लिहायची. चित्रकला आणि निबंध. पुढचं आहे, चित्रातील प्रसंगाचं निरीक्षण करायचं आहे आणि कविता पूर्ण करायची. कंसात दिलेले शब्द ते आपल्याला या ठिकाणी टाकायचे. गे वीज चमकते चमचम चमचम, ढग वाजतात धडाडधूम, वाहतो वारा सो सो, पाऊस पडतो धो धो. या पद्धतीने ते रिकाम्या जागी लिहा आणि मार्क्स मिळवा. प्रश्न पाचवा बघा, एक उतारा दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्याखालील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, पाण्यामध्ये कोणाला स्वतःचे प्रतिबिंब दिसले ते लिहा. सांबर. सांबर मनाशी कोणता विचार करू लागले? शिंगाप्रमाणे आपले पायही सुंदर असते तर किती बरं झालं असतं, हा विचार करतं. पुढचा प्रश्न आहे, काय ते लिही. उंच, दणकट, पसरत, सुंदर शिंगे. ई भागामध्ये योग्य पर्याय समोर चौकटीत बरोबरची खूण करायची. पाण्यामध्ये पायाचे प्रतिबिंब पाहिल्यानंतर सांबराच्या मनात आलेली भावना दुःख. कुरूप या शब्दाला उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द सुंदर. जाहिरात वाचायची 4 गुणांसाठी आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा, छत्रीची जाहिरात आहे या ठिकाणी. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, वर्षा छत्री मिळणाऱ्या दुकानाचा पत्ता. वर्षा छत्री भांडार, बघा या ठिकाणी तो पत्ता दिलेला आहे, कर्जत नाका, दुकान नंबर 17. त्यानंतर छत्रीशिवाय पावसापासून रक्षण करणाऱ्या कोणत्याही एका वस्तूचं नाव लिहायचं आहे. रेनकोट, इरले, घोंगडी. छत्रीवर सूट केव्हा मिळेल? 2 छत्र्या खरेदी केल्यानंतर. दुकान कोणत्या दिवशी बंद राहील? रविवार. हे सगळं जाहिरातीमध्ये दिलेलं आहे, तिथूनच आपण शोधून लिहिलेलं आहे. सातवा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दासाठी तुला माहीत असलेला समानार्थी शब्द लिहायचा आहे. पुष्प म्हणजे फूल, सुमन. पुष्कळ, भरपूर, जास्त, खूप. जननी, माता, आई. आठवा प्रश्न, अधोरेखित शब्दाऐवजी कंसातील शब्द वापर व वाक्य पुन्हा लिही. तो धावत मैदानावर गेला. कंसात सुनील आहे, आपल्याला तोच्या जागेवर सुनील लिहायचंय. सुनील धावत मैदानावर गेला. दुसरं, खारुताईच्या जागेवर आपल्याला ती लिहायचंय. खारुताई पटकन झाडावर चढली. उत्तर आहे ती पटकन झाडावर चढली. नंतर नववा प्रश्न, सूचना फलक वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिही.
बघा, बालदिनाचा सूचना फलक आहे, त्याच्यातला पहिला प्रश्न, योग्य पर्यायाला गोल कर. वरील सूचना कोणासाठी आहे? विद्यार्थ्यांसाठी. सूचना कोणी दिली? मुख्याध्यापकांनी. भाषण करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपली नावे वर्ग शिक्षकांकडे कोणत्या तारखेपर्यंत द्यावयाची आहेत? 10/11/2025, 14/11/2025 पर्यंत द्यावीत, म्हणजे 10/11/25 पर्यंत. बालदिनानिमित्त तुझ्या शाळेत कोणते खेळ घ्यावे असे तुला वाटते? लिंबू चमचा, संगीत खुर्ची, लंगडी. प्रश्न 10वा, योग्य विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिहायचे 2 गुणांसाठी. 1, तू ही कसली चित्र काढली आहेस? बघा, प्रश्नचिन्हाचा वापर करायचा आहे. अगं आई, ती एक गंमत आहे. स्वल्पविराम आणि पूर्णविराम. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेले. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.